नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 2 जुलै, वार बुधवार. तुम्हाला आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केट दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सागर मापारी यांच्या दावणीच्या तुम्हाला टॉपच्या गाई दाखवणार आहोत. मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई तुम्हाला मिळणार आहेत. आता या ज्या गाई 25+ दुधाला चालणाऱ्या गाई आहेत मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटी आहे. जर तुम्हाला खात्रीशीर गॅरंटीच्या गाई खरेदी करायच्या असल्यास तर आपण सागर भाऊंचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. नेहमी त्यांच्याकडं गाई मिळतील, 12ही महिने गाई मिळतात मित्रांनो त्यांच्याकडं. आतासुद्धा त्यांच्याकडं 20 ते 25 गाई उपलब्ध आहेत. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण त्यांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी नक्की संपर्क करायला विसरू नका. गायींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आहे. 20+ काही 25+ अशा दुधाला चालणाऱ्या गायी आहेत. लोणीचा बाजार हा बुधवारच्या दिवशीचा असतो. जरी तुमचं बुधवारच्या दिवशी काही कामामुळं बाजारात यायचं जमलं नसेल तर तुम्ही इतर दिवससुद्धा बाजाराला येऊ शकतात. कधी त्यांना कॉल करा तुम्ही, अशा खात्रीच्या गाई तुम्हाला मिळणार आहेत. दूध चेक करून मिळतील. जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल तर ते चेक करूनसुद्धा तुम्हाला गाई देणार आहेत. गायींची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाय आहेत. भाऊंकडं खात्रीच्या गाई मिळतात, विश्वासाने शेतकरी त्यांच्याकडं गाई खरेदी करत असतात. आता क्वालिटी बघा तुम्ही एक वेळेस, अशी क्वालिटी फक्त सागर मापारीकडे यांच्याकडं पाहायला मिळणार आहे. आता सध्याचे बाजार आहे मित्रांनो, आता चांगले बाजार वगैरे भरायला लागलेले आहे, चांगल्या गाई बाजारात येत आहेत. सागर भाऊंकडं पण टॉप क्वालिटीच्या वाघिणी आलेल्या आहे. तर नक्कीच सागर भाऊंशी संपर्क करा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही गाई खरेदी केल्या तर तुम्हाला हमखास गाईमध्ये सूट मिळणार आहे. व्यवस्थित किमतीमध्ये तुम्हाला गाई मिळतील. तर नक्कीच सागर भाऊंशी संपर्क करायला विसरू नका. कधी कॉल करा त्यांना, एनी टाईम. बुधवारचा बाजार असतो, ते तुम्हाला त्यांच्या गाई लोणी बाजार आणि राहताचा गाईंचा बाजार भरतो, त्या दोघी बाजारामध्ये त्यांच्या गाई तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कधी कॉल करा तुम्ही, 12ही महिने त्यांच्याकडे गाई असतात. आतासुद्धा त्यांच्याकडे गाई उपलब्ध आहेत. तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून गाई दाखवलेली आहे.